Hello dear students and friends, Aaradhya study पॉईंटमध्ये आज आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीचा मराठीचा पाचवा धडा घाटात घाट वरंधा घाट वरंधा घाट हा पाहणार आहोत. या लेसनचे लेखक आहेत महेश तेंडुलकर. आता थोडासा आपण पाठाचा परिचय पाहू. या लेसनचे लेखक आहेत महेश तेंडुलकर. त्यांचा जन्म एकोणीसशे पासष्टमध्ये झाला आहे. ते एक प्रसिद्ध लेखक. त्यांची बंच ट्रेकिंग, सात पन्हाळा ते विशाळगडाची, सात शिवकालीन दुर्गांची, शिलालेखाच्या विश्वात, गड मंदिरावरील द्वारशिल्प, भटकंती कुडाळ, वेंगुर्ल्याची भटकंती अनलिमिटेड, किल्ले जिंजी, किल्ल्यांचा दंतकथा अशी ऐतिहासिक माहितीपर पुस्तके, गोव्यातील पर्यटन हे प्रवास वर्णन इत्यादी पुस्तके प्रसिद्ध आहेत. बघा, घाटात घाट वरंधा घाट या धड्याचे लेखक महेश तेंडुलकर यांचा जन्म एकोणीसशे पासष्टमध्ये झालेला असून त्यांनी अनेक ऐतिहासिक माहितीपर पुस्तके लिहिली आहेत. त्याच्यामध्ये त्यांचे प्रसिद्ध काही प्रसिद्ध आहेत ते बघा, बंच ट्रेकिंग, सात पन्हाळा ते विशाळगडाची, सात शिवकालीन दुर्गांची, शिलालेखाचा विश्वास असे काही जे विविध त्यांचे लेख आहेत ते खूप प्रसिद्ध आहेत किंवा पुस्तके आहेत ते खूप प्रसिद्ध आहेत. गोव्यातील पर्यटन हे प्रवास वर्णन हे सुद्धा त्यांचे एक प्रसिद्ध पुस्तक आहे. आणि प्रस्तुत पाठात सह्याद्रीमधील वरंधा घाट आणि वरंधा घाटाचे वैशिष्ट्य व तेथे घेतलेले अनुभव लेखाने लेखकाने मांडले आहेत. हा पाठ भटकंती अनलिमिटेड या पुस्तकातून घेतला आहे. बघा, लेखकाचं जे पुस्तक आहे भटकंती अनलिमिटेड या ऐतिहासिक पुस्तकातून हा वरंधा घाट हा पाठ घेतलेला आहे. आणि या वरंधा घाट या पाठाम धड्यामध्ये आपल्याला सह्याद्रीमधील वरंधा घाट या विषयी माहिती मिळणार आहे. आणि लेखकाने तिथं स्वतः काय अनुभव केलं, त्यांनी आपले तेव्हा काय विचार होते ते या पाठामध्ये त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, हे चित्र आपल्याला दिसत आहे इथे वरंधा घाटाचं. बघा, ज्येष्ठ महिना सुरू झाला की पावसाचे वेध लागतात. काय म्हणतायत बघा लेखक, ज्येष्ठ महिना सुरू झाला की पावसाचे वेध लागतात. सोसाट्याचा वारा आणि पहिल्या पावसाच्या सरीच्या वार्ता पसरवणारा मातीचा सुगंध हे अगदी प्रत्येक वर्षी येतच असतं, तरीही ते दरवेळी नवीन वाटतं. लेखक म्हणतात की जेव्हा पावसाचे पाऊस पडतो आणि जम ज माती ओली होते तेव्हा मातीचा काहीतरी वेगळा सुगंध येतो आणि हे प्रत्येक वर्षी वर्षी घडत जरी असलं तरी प्रत्येक वर्षी आपल्याला ते काय वाटतं, त्याच्यामध्ये नाविन्यपूर्णताच वाटते. प्रत्येक वर्षी आपल्याला त्या चांगलंच वाटतं असं म्हणायचं लेखकाला. बालपणी बेफाम होऊन ये ग ये ग सरी माझे मडके भरीच्या तालावर पावसात चिंब चिंब भिजणं आणि त्याबद्दल आई वडिलाकडून पोटभर मार खाणं आणि आजी आजोबाकडून अगदी होड्या करायला शिकून त्या पावसाच्या पाण्यात सोडण्यासाठी पुन्हा पावसाची आतुरतेने वाट पाहणं, अशा कितीतरी आठवणी घेऊन दरवर्षी पाऊस येत असतो. पण मोठं झाल्यावर इंद्रधनुष्यात उमलणाऱ्या रंगाचे अर्थ उमगू लागतात, बरस बरसण्याचा अर्थ कळू लागतो आणि हुरहुर तळमळ या शब्दाचा थेट प्रत्यय येऊ लागतो. लेखकाने आपल्या बालपणीचे काही अनुभव सांगितले आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी एका क प्रसिद्ध क कवितेचा उल्लेख केला आहे, ये ग ये ग सरी माझे मडके भरी. आणि त्या गाण्यावर बोलत काय सांगितलं की पावसामध्ये भिजणं प्रत्येक लहान मुलाला आवडतं आणि भिजत भिजल्यामुळं प्रत्येक लहान मुलांनी म्हणजे सर्वांनीच आईवडिलाकडून मार खाला असा असेलच. आणि आपले जे काही घरातील ज्येष्ठ मंडळी, आजी आजोबा यांच्याकडून आपण कागदांच्या होड्या करून ते पावसाच्या पाण्यात सोडण्याचं कामही सगळ्यांनीच केलं असं. अशा कधी कितीतरी आठवणी दरवर्षी पावसामध्ये प्रत्येकाला येत असतात. आणि मोठं झाल्यावर काय सांगितले की इंद्रधनुष्यात उमलणाऱ्या रंगाचे अर्थ आपल्याला समजू लागतात आणि पावसाच्या बरसण्याचा अर्थही कळू लागतो. हुरहुर आणि तळमळ या शब्दातला थेट आप थेट आपल्याला अनुभव येऊ लागतो. काय सांगितले, पावसाच्या आगमनाने गतकाळातले ते क्षण पुन्हा जिवंत होतात. जेव्हा पाऊस पडतो तेव्हा आपण जे काही भूतकाळात अनुभवलं आहे भूतकाळात अनुभवलं आहे किंवा जे काही आपले अनुभव आहेत भूतकाळातील, जे काही आठवणी आहेत त्या पुन्हा आपल्या डोळ्यासमोर येऊ लागतात डोळ्यासमोर येऊ लागतात आणि कधी कधी पापण्यामधून अलगदपणे वाहूनही जातात. मग डोळ्यातला कोणता आणि बाहेरचा कोणता तेच कळत नाही. असं बरंच काही अनुभवायचं असेल तर वरंधा घाट गाठलाच पाहिजे. जेव्हा पावसाचं पाणी येतं आणि आपल्याला पावसातील आपल्या काही बालपणीच्या आठवणी आठवू लागतात तेव्हा आपोआपच आपल्या डोळ्यामधून कधी कधी आपण भावनिक होऊन डोळ्यातलं पाणी येतं आणि त्याच वेळेला पावसाचं पाणीही असतं, त्याच्यामुळं पावसाचं पाणी कोणतं आणि डोळ्यातलं पाणी कोणतं हा फरक कळत नाही. आणि असे अनुभव आपल्याला अनुभवायचे असतील तर सह्याद्री घाट सह्याद्री घाटामधल्या वरंधा घाट या ठिकाणी आपण नेहमीच नक्कीच गेलं पाहिजे. बघा, पुण्याहून महाडकडे जाताना हिरव्या हिरव्या रंगाची झाडे पाहत पाहत पावसाळ्यातील टिपिकल पावसाळी कुंद वातावरण एन्जॉय करत करत प्रवास सुरू असतो. आता पुण्याहून महाडकडे जेव्हा लेखक जात होते तेव्हा त्यांना हिरव्या रंगाची झाडे झाडे पाहत पाहत आणि पावसाळ्यामधील जे काही वातावरण आहे ते त्याचे ते मजा घेत किंवा त्याचा ते एन्जॉय करत करत सुरू होतो त्यांचा तो प्रवास. तो बंदिस्त गाडीत सुक्याने करण्यात जितकी मजा असते त्याहीपेक्षा जास्त दोन चाकीवर अंग भिजवत करण्यात असते. आता लेखक काय म्हणतात, ती मजा घे निसर्गाची जे काही निसर्गरम्य वातावरण आहे ते आपल्याला जर जवळून अनुभवायचं असेल तर एखाद्या बंदिस्त गाडीत न प्रवास करता आपली दुचाकी म्हणजेच काही टू व्हीलर आपण प्रवास केला आणि आपण भिजत भिजत तो प्रवास केला तर आपल्याला खरंच निसर्गाच्या सानिध्यात जाता येतं आणि निसर्गाचं जे वातावरण आहे ते जवळून अनुभवता येतं. पावसाचं पाणी अंगावर घेत आणि रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्याच्या अंगावर उडवत बेभान वारा छातीवर झेलत आवडती गाणी गुणगुणत पावसाळी प्रवास करण्यातही करण्यातली मजा तर काही औरच असते.
असा शरीर गारठवणारा आणि मनाला उभारी देणारा प्रवास कधीच संपू नये संपू नये असे वाटते. पण पाहता पाहता मैलाचे दगड मागे पडत जातात आणि आपण येऊन पोहोचतो ते वरंधा घाटात. आणि लेखक सांगितले की असं दुचाकीवर प्रवास करताना जो काही सोसाट्याचा वारा येतो आणि शरीराला गारठून टाकतो, म्हणजे काय अगदी थंडीनं आपण कुडकुडतो असं लेखकाला इथं म्हणायचं आहे. आणि हा प्रवास कधी संपूच नये असं प्रत्येकाला वाटतं, परंतु काय होतं की अगदी किती किलोमीटरचं अंतर मागं पडलं हे आपल्या लक्षात येत नाही आणि असं करता करता आपण वरंधा घाटामध्ये येऊनही पोहोचतो. घाटात घाट वरंधा घाट बाकी सब घाटिया असे इथे आल्यावर वाटते. आणि सगळ्यात घाटामध्ये सगळ्यात घाट कोणता चांगला तर वरंधा घाट आणि बाकी सगळे असेच असं लेखकाला इथं म्हणायचं आहे. पाण्यावर झुकलेल्या हिरव्या गच्च झाडीतून रोरावत बाहेर येणारे धबधबे, दरीतलं हिरवं रान, ढगाळलेले डोंगर, पावसाची सततधार, मोठमोठ्या दगडावर आसडून मारत धावत खळखळत राहणारे पाणी वाहणारे पाणी असे निसर्गाचे विहंगम दृश्य डोळ्यासमोर येते आणि नजरेचे पारणे फेडून जाते. त्या पावसाळी वातावरणात भजी, वडे, चहा असा चमचमीत मेनू मजबूत चाप चापायला वरंधा घाटातील टपऱ्यासारखी दुसरी जागा नाही. आणि सांगितले की लेखकाने सगळ्या घाटामध्ये, सह्याद्रीच्या सर्व घाटामध्ये सगळ्यात चांगला घाट कोणता तर वरंधा घाट. आणि या वरंधा घाटाच्या हिरवं जिकडं तिकडं पाहिलं तर झाडी हिरवीच हिरवी, त्याच्यामध्ये वाहणारे धबधबे आणि त्या दरीमधलं हिरवं रान, दोन दऱ्याच्या अंतरामध्ये असलेलं हिरवं रान आणि ढगाळलेले डोंगर आणि पडणारा सततचा पाऊस आणि दगडावर वरतून जोरात पडणारा पाऊस आणि खळखळणारे वा वाहणारे पाणी असे निसर्गाचे अतिशय छान दृश्य जे डोळ्याचे पारणे फेडून जाते असं लेखकाला इथं म्हणायचं आहे. आणि या सर्व निसर्गरम्य वातावरणामध्ये, पावसाच्या वातावरणामध्ये तिथं काही जे काही असतील भजे वडे यांचे जे काही स्टॉल असतील त्याच्यावर खाणं आणि बसणं या वरंधा घाटामध्ये अतिशय छान अनुभव आहे असं लेखकाला इथं सांगायचं आहे. ती वाघजाईच्या सोबतीने उभारलेल्या टपऱ्यामधून या राजशाही खाना अगदी ताजा ताजा तयार केला जातो. गरमागरम कांदा भजी, आलं लसूण घालून तळलेला गरमागरम बटाटेवडा आणि सोबत वाफाळलेला चहा. बाहेर बसणाऱ्या पावसाकडे पाहत या गरमागरम मेनूचा आस्वाद घेणं घेत रानवाऱ्याच्या घोंगावणं ऐकत लख्खन चमकणं आणि कडाडणं मनाच्या हार्ड डिस्कवर स्टोअर करत कसा वेळ जातो तेच कळत नाही. आणि अजून लेखक काय म्हणतो की इथल्या रानवाऱ्यामध्ये किंवा इथल्या निसर्गरम्य वा वातावरणामध्ये तिथं चहा, खिचडी, भजे खाणं आणि बाहेर निसर्गरम्य दृश्य पाहत बसणं हे एक चांगला खूपच चांगला अनुभव होता. बराच वेळ गेल्यावर थोडंसं भिजावंसं वाटतं, पाय मोकळे करावेसे वाटतात, थोडं डेअरिंग करावंसं वाटतं. जर असं खरंच वाटत असेल तर इथे अशा जिगरबाज भटक्यांसाठी कावळा कावळ्या किल्ल्या सज्ज आहे.
आणि काय वाटतं की तुम्हाला जर आपले कुठेतरी बाहेर फिरावं वाटतं किंवा आपले थोडेसे पाय मोकळे करावे वाटतात आणि तुमच्यामध्ये थोडीशी डेअरिंग किंवा थोडंसं धाडस असेल तर तुम्ही काय करसाल की इथला जो जिगरबाज नाव जिगरबाज लोकांसाठी काय आहे की कावळा किल्ला इथं तयार आहे. कावळा किल्ला तसा बराच मोठा आहे. तो फोडूनच वरंधा घाटाचा शेवटचा टप्पा तयार केला आहे. आणि कावळा किल्ला काय सांगितलं की खूप मोठा आहे आणि त्याचा त्याचा त्याला फोडूनच वरंधा घाटाचा शेवटचा टप्पा तयार केला आहे. ती वाघजाई मंदिराच्या बरोबर वरच्या भागात डोंगर माथ्याजवळ नऊ टाक्याचा समूह आहे. आणि ते एका मंदिराचा उल्लेख केला आहे, वाघजाई मंदिराच्या बरोबर. काय सांगितलं की डोंगर माथ्याजवळ नऊ टाक्याचा तो समूह आहे. कोणे एक काळी तो कावळ्या किल्ल्याचा एक भाग होता आणि तोही कावळ्या किल्ल्याचा भाग होता. भजी वडे चहाच्या टपऱ्याच्या बाजूने अवघ्या दहा पंधरा मिनिटातच इथं जाऊन पोहोचता येतं. आणि तिथं जायला काय फारसा वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटं लागतात असं लेखकाला म्हणायचं आहे. पाण्याला जीवन का म्हणतात ते इथं आल्यावर कळतं. बघा, आपण काय म्हणतो, पाणी ही जीवन हे किंवा पाणीच हे आपलं जीवन आहे. आणि का म्हणतात याचं कारण काय आहे हे आपल्याला तिथं गेल्यावरच कळतं. काळाशार पाषाणात खोदलेली पाण्याची ती टाकी कित्येक वर्ष कित्येकाची तहान भागवत असेल कोण जाणे. जो काळाशार पाषाण असतो किंवा काळाशार दगड असतो तो खोदून त्याच्यामध्ये पाण्याची टाकी तयार करून केलेली होती आणि त्या पाण्याच्या टाकीने कित्येक लोकांची तहान अनेक वर्ष भागवली असेल काय माहीत, असं लेखकाला म्हणायचं आहे. ओल्या वाट्याने परत जाताना अंगावरचे कपडे हमखास रंगतात, कारण पायवाट तशी रंगलेली आहे. आणि काय सांगितले, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे वाट ही ओलीच असणार आहे, साहजिकच आहे. आणि आपल्या त्याच्यामुळे काय होणार आहे, आपल्या अंगावरचे कपडे हमखास रंगणारच आहेत. परत एकदा आपण डांबरी रस्त्यावर येतो. आता बघा, आता आपण निसर्गरम्य वातावरणातल्या पायवाटा सोडून आता कुठं आलो, डांबरी रस्त्यावर. उजव्या हाताच्या वळणावर कावळ्या किल्ल्याकडे जाणाऱ्या पायवाटेवर नजर स्थिरावते. आता त्यांच्या उजव्या हाताच्या उजव्या बाजूला वळणावर काय सांगितले की कावळा किल्ला होता आणि त्याच्याकडे त्यांची नजर थांबते त्यावर. बांधीव पायऱ्या पार करून अरुंद पायवाटेने कारवीच्या झाडीतून हृदयाची धडधड वाढवणारा ट्रेक सुरू होतो. आणि काय सांगितले की बांधवी पायऱ्या म्हणजे काय दगडी पायऱ्या जे काय असतील ते संपल्याच्या नंतर एक पायवाट आहे, त्याच्यामधून जाणारा जो प्रवास आहे अगदी आपल्या हृदयाला धडधड वाढवणारा ट्रॅक आहे असं लेखकाला म्हणायचे. वरंधा घाटाच्या उत्तरेला पसरलेल्या डोंगराच्या सोंडेवरून जाताना डावीकडे खाली वरंधा घाटाचा कोकणात उतरत जाणारा वळणावळणाचा रस्ता दिसतो. आता बघा, डोंगरा वरंधा घाटाच्या उत्तरेला त्या डोंगरामधून डावीकडे खाली वरंधा घाटाच्या कोकणात उतरत असताना त्यांना काय एक वळणावळणाचा रस्ता किंवा पायवाट दिसून येते. इथून पाय सटकला की थेट समर्थाच्या शिवथरघळीतच. आणि काय सांगितलं, या सरकटणाऱ्या रस्त्यावरून, या वळणावळणाच्या रस्त्यावरून जर पाय घसरला तर माणूस सरळ कुठे येणार, शिवथरघळीत.
तेव्हा तर कोकणात जायचं नसेल तर देशावरच्या मातीत सावधपणे पावलं टाकत टाकत जायला हवं. कारण मातीवरून काय लेखकाला म्हणायचं की मातीवरून पाय सटकू शकतो आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे तर ते सटकण्याचे प्रमाण अधिकच वाढू शकतं. त्याच्यामुळे आपण पाव प्रत्येक पाऊल हे कसं जपून टाकलं पाहिजे. डोंगरधारेच्या कड्यावरून जाणारी अरुंद पायवाट एका सपाटीवरून येऊन थांबते. अशी सपाटी ही अरुंदच. आणि काय सांगितले की डोंगर कड्यावरून जाणारी पायवाट ही एक छोटीशी असते आणि सपाटीही थोडी कमीच असते. तिथून पुन्हा एकदा कारवीची झाडी बाजूला करत करत शेवटी एका टेकडाची उतरण उतरून अखेरची चढाई समोर येते. बघा, आता इथे कारव्याच्या झाडीचा उल्लेख केला आहे की कारव्याची झाडी संपली की शेवटचा टेकडीचा उतरणचा भाग आपल्याला समोर येतो. इथून वरंधा घाटाचं मस्त दर्शन घडतं आणि तिथे वर गेल्याच्या नंतर वरंधा घाटाचं अतिशय छान निसर्गरम्य दर्श दर दर दर्शन आपल्याला घडून येतं. डोंगराच्या सोंडेच्या शेवटी जोत्याचे अवशेष आणि ढासळून गेलेल्या बुरुजाचे अवशेष दिसतात. आणि काय सांगितले, डोंगराचं जे सोंड आहे त्याच्या जोत्याचे अवशेष आणि काय सांगितले की ढासळून गेलेला म्हणजे काही दिवसेंदिवस निसर्गानं वा ऊन वारा पाऊस सोसत जो काही ढासळून गेला आहे बुरुज आणि त्याचे काही जे राहिलेले अवशेष आहेत ते आपल्याला दिसून येतात. कोकणातला निसर्ग पाहत काही वेळ इथं शांत उभं राहायला हवं. लेखक म्हणतात कोकणातला निसर्ग पाहतच काही वेळ इथं आपल्याला शांत उभं राहायला हवं, निसर्गात निसर्ग न निसर्गगीत अनुभवायला हवं. परतीच्या प्रवासात डोळ्यातलं साठवलेलं ते पावसाचे क्षा चार क्षण, अरुंद पायवाटेवरून अनुभवलेला तो थरार, कारवीच्या झाडा झाडीचे ते काडकन मोडणं आणि त्यांचा आवाज ऐकून काळजात लख्ख होणं आणि लगेच त्यातून सावरणं हे सारं काही आठवत राहतं. आणि लेखक म्हणतो की जेव्हा त्यांचा परतीचा प्रवास सुरू झाला तेव्हा त्यांना कोकणातला हा निसर्गरम्य प्रवास, निसर्गरम्य वातावरण पाहणं, थोडंफार शांत होऊन तिथं थांबणं लेखकाला आवडलं. आणि निसर्ग निसर्गगीत निसर्गगीत म्हणजे काय, निसर्गगीत म्हणजेच लेखकाला तिथं जे काही निसर्गरम्य वातावरण आहे, तिथं जे काही झाडी आहे आणि हवेमुळे ते झाडे झाडे हलत असतील आणि हवेमुळे जो आवाज होत असेल त्यालाच निसर्गगीत लेखकाने इथं म्हटलं आहे. आणि ते एक अनुभवणं आणि तिथे पावसाच्या पावसाच्या निसर्गरम्य वातावरणात जे काही त्यांना अनुभव आला असेल, जे काही त्यांनी क्षण पाहिले असतील ते क्षण क्षणभर आठवून परतीचा प्रवास करणं. आणि काय सांगितले, झाडीमधून प्रवास करणार करताना कारवीच्या झाडीमधून प्रवास करताना एखादं काही मोडण्याचा आवाज आला तर आपल्या काळजामध्ये धडकन होणं आणि त्यातून सावरून आपला प्रवास पुढे करणं हे आठवत राहणं लेखकाला फार आवडलं. हसता हसता रडवणारा आणि रडत रडत हसवणारा हा ट्रॅक एन्जॉय करायचा असेल तर वरंधा घाटाच्या दिशेने आपल्या गाडीची चाकं वळवायला हवी. म्हणजे काय, हसत हसत प्रवास, थोडा फार सुखद आणि थोडाफार दुःखद असा हा प्रवास क तुम्हाला जर करायचा असेल तर तुम्ही काय करायला की सह्याद्री घाटामधील वरंधा घाटाकडे आपली गाडी वळवायला काही हरकत नाही. अशा प्रकारे तुमचा हा लेसन इथंच संपतो.
घाटात घाट वरांदा घाट.